आरोहीची स्माईल फायनली आता नीट होणार आहे आणि आता थोड्याच वेळात आरोहीच्या दातावर क्लिप. फायनली आता आरोहीच्या क्लिप वगैरे बसून झाले. आता एक महिन्यानंतर आहे ना आरोहीचा फेसच आता वेगळा दिसतो. आरोहीचं एक ड्रीम फुलफिल झालं. तुझी क्लिप दाखव ना तोंडाची सगळ्यांना, कशी दिसती बाप्पा ती.
Across the room. Damn, what a hell of a view. I feel good, you look great, I like you.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
अँड गाईज आता मी उठलो वगैरे, आता मला एकदा फ्रेश होऊन घ्यायचं, एकदा आंघोळ वगैरे करून घेतो. मी रात्री ना केसांना ऑइल लावलं होतं कारण माझा आहे ना थोडा हेअर फॉल होत होता आणि म्हटलं आपल्याला हेअर आहे ना, मला एक तर पोरांची मेन गोष्ट असते हेअर, आणि हेअर ही गोष्ट खूप जास्त जपावं लागते. त्याच्यामुळे मी काय केलं, थोडं हेअर मसाज वगैरे केली रात्री, हेअर वगैरे ऑइल लावलेलं आहे. आता एकदा प्रॉपरली वॉश करून घेतो. त्यासाठी मी आता गरम पाणी पण ठेवलंय आणि मला भूक पण लागली. एकदा आंघोळ करून घेतो, फ्रेश होतो, मग नंतर जेवण करून घेतो. आणि स्कूबीचं काय चालू आहे काय माहिती, इथं सगळं मला अंग असते तिचं. स्कूबी काय म्हणणं आहे बाळा तुझं? ते बघा ते बघा डुब. या ठिकाणी आता माझं आवरलं वगैरे आणि मला लागली भूक. तर आज आरोहीनी काय बनवलंय बघू या ठिकाणी. अर गोबीची भाजी आहे आणि मला बटाटा भेंडीशिवाय दुसरा भाजी आवडत नाही, बट गोबीची भाजी एकदा खाऊन घेतो, म्हणजे पोटात पडलं म्हणजे बाकीच्या गोष्टी करायला मोकळं. आणि आमचं भाजी ठेवायचं बघा ना किती भारी टोपलंय. तर आरोहीच्या दातासाठी क्लिप बसवायची आहे ना, तर आम्हाला डॉक्टरकडे एकदा आता अपॉइंटमेंट घ्यायला जायची आणि काय प्रोसेस आहे, किती पैसे लागणार आहे ते सगळं विचारून यायचं आहे. तर आता या ठिकाणी आरोहीचं पण आवरलेलं आहे. आरोही एकदा तुझे दात दाखव. हे बघा, हे दोन वॅम्पायर सारखे बाहेर आहे ना, त्या दाताला क्लिप बसवायची म्हणजे ते दातामध्ये चालल्या जातील. तर आम्हाला आहे ना ऍक्च्युली स्कूटीवर जायचं होतं, पण आमची जी एक स्कूटी आहे ना ते आपल्या शॉपवरचा जो आशिष आहे ना त्याचे पेपर होते तर त्यांनी नेली आहे. एक गाडी आपली डिस्कवर आहे ती शॉपवर जात असते रेग्युलर, आणि आपली ऍक्टिवा आहे ना ती मम्मीने शॉपवर नेलेली आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे गाडीच नव्हती, त्याच्यामुळे मोठी गाडी काढावी लागली. नाही तर आम्हाला गाडी काढायचं लय जीवावर आलं होतं, कारण तिथं रस्त्याचं काम पण चालू आहे ना, तर मातीचा एवढा मोठा ढिगारा झालाय समोर. आणि एकदा आहे ना आता शॉपवर जाऊ, कारण मम्मीला आहे ना त्या हॉस्पिटलचं सगळं माहिती आहे, कारण मम्मी पहिले पण तिथं गेलेली आहे, कारण पप्पाच्या दाताचं काहीतरी रूट कॅनल का काहीतरी तिथंच केलेलं आहे आम्ही. आणि आता शॉपवर आलोय खूप दिवसानंतर, अरविंदची भेट घेतोय. कुठे अरविंद तू कुठे काय बे? काय लागलं मम्मीला, काय दिसलं?
काय लागलं पॅन्टला एवढे?
अरे
पॅन्टला खूप सारी घाण लावून ठेवली त्यांनी.
अरे मी गाडी पुसली ना त्याच्यामुळं.
कापसात गेले आणि झालं
ते गाडी पुसली ना तर गाडीवरची धुळा अख्खी त्या पॅन्टला चिटकली. हा हा झालं हिरो बनून झालं. गाईज, आपल्या शॉपच्याच समोर आहे ना, तिथं गाडी लावलेली ना, तिथंच एक दाताचा दवाखाना आहे. तर मम्मीने त्या आधी तिथं विचारायला गेले तिथं काय आहे काय नाही. म्हणजे जर तिथंच जर चांगल्या प्राइस मध्ये होत असेल तर दूर जाण्याची गरजच नाही. तर आरोहीच्या दातासाठी ना क्लिप बसवायच्या होत्या, सो आम्ही गेलो होतो बघायला. एका ठिकाणी बघितलं आरोहीने, तिथं किती बजेट सांगितलं तुला बाजूला? साडेतीन लाख रुपये अलायनरचा आणि बाकीचं चाळीस पन्नास हजार रुपये.
थर्टी फोर. हा, ते अलायनरचं.
दाखव दात तुझे पूर्ण. त्यांनी स्कॅन बिन केलं असेल ना?
ही पूर्ण केलं स्कॅन. ते तिथं दिसत होते बा दात कसे.
मग काय म्हणे, कसे होतील काय ते पण दाखवलं का?
हा,
फीस घेतली किती? हो का? काय म्हणे मग डॉक्टर?
डॉक्टर बोलले की हे जे दात आहे ना ते इथे इथे आले पाहिजे, इथे आले पाहिजे.
घासताय तिचे दात.
हे पूर्ण घासून चालले. हे हे बघा, आता मी हसले ना की मागचे दात दिसत, खालचे दात दिसतच नाही, त्याच्यामुळे ते घासून चालले म्हणे.
हम्म
आता तुझे कसं हसलं की खालचे थोडे दिसतात, वरचे दिसतात, त्याच्यामुळे.
हा
आणि हिरड्या पण खूप जास्त दिसतात, त्याच्यामुळे हे वरती करावं लागल, हे खाली करावं लागल, हे मध्ये करावं लागल.
मग घरीच, घरच्या घरी नाही जमणार का मम्मी? घरच्या घरीच काहीतरी करू ना आपण त्याला.
दोरीनं हे दात बाहेर ओढून हे मधी लोट.
तार तार आहे आपल्याकडं, ते बाइंडिंग वायर, त्याने मस्त तुझ्या दाताला गुंडाळून ओढून घेऊ. तर प्रवीणनी ना आम्हाला अजून एका डॉक्टरचा रेफरन्स दिलाय, तर आम्ही आता तिथं चाललोय. आणि मॅडमच्या दाताचे लय कुटाने आणि त्याला इतके पैसे लागताय. अरे मी तुला तेवढे पैसे देतो, तुला काहीतरी घेऊन टाक त्याचं.
नको, कशाला घेऊन काय करू मी, दात नीट राहिले. तुला माहिती का, हा दात आहे ना, आता ते बोलले थोडे दिवस जर राहिला ना तर पूर्ण काढावा लागेल, रूट कॅनल पूर्ण, तो नवीन तो याचा दात नसतो का स्टीलवाला, तो बसवावा लागेल, म्हणजे पूर्ण किडला इथून.
हम्म हा. तर आता आहे ना मम्मी, मी, आरोही आम्ही चाललोय रिलायन्सला. मला आहे ना शॅम्पू आणि कंडिशनर पण घ्यायचे होते आणि टॉवेल पण घ्यायचा होता, कारण माझा टॉवेल आहे ना अख्खा तोंडाला चिटकत होता, असं सगळा खराब टॉवेल निघाला तो डीमार्टचा. तर आरोही म्हटले की तिचा जो टॉवेल आहे तो मला देणार आहे. कुठे पळाली काय माहिती येडी. आरोहीने काय केलं माहिती का, पर्स आहे ना शॉपमध्येच ठेवून दिली होती, सो ती पर्स आणायला पळाली होती. आणि आमच्या घरात आहे ना सगळ्यांचेच दात येडे वाकडेच उगलेले आहे, पण आरोहीचे पण तसेच आहे, माझे पण थोडे वाकडे, बट माझे ना घासून घासून झाला एक दात तर मध्ये गेलाय कम्प्लिटली. नाही तर माझा हा दात किती पुढं होता का मम्मी पहिले?
हा, टेकत होता असं इथं.
हा दात आहे ना, हा दात खूप पुढं होता माझा, इथं टेकत होता ओठांवर. तो कस काय मध्ये गेला काय माहिती, रेग्युलर ब्रश वगैरे केला नाही ना, तो दबाव पडून गेला, तो गेला मध्ये. एक आहे अजून, तो पण चाललाय हळूहळू मध्ये, कारण एवढं काही माझं वाटत नाही. बट आरोहीचं हसलं की लगेच लक्ष देऊन जातं, दात एडे वाकडे. हर्षदचे पण एडे वाकडे. हर्षद तर रात्री जेव्हा झोपतो ना त्याचं तोंड तसं उघडच राहतं, एवढे त्याचे दात समोरचे मोठे झाले. आणि डॉक्टरने सांगितलं कमी वयात केलं ना की लवकर रिकवर होतं, पुढे लय प्रॉब्लेम होतो म्हणे. मग आता आरोहीला सेम तसं होतंय, त्याच्यामुळे पैसे पण जास्त लागतात आणि वेळ पण साडेतीन वर्ष लागणार आहे त्याच्यासाठी.
तर फायनली मम्मी, मी, आरोही आता रिलायन्सच्या तिथं आलेलो आहे आणि आम्हाला फक्त कामाच्या गोष्टी घ्यायच्या आहे. अय मम्मी, अय आरोही, कामाच्या गोष्टी.
मी स्ट्रिक्टली वॉर्निंग करते तुला.
मी तर काहीच घेत नाही.
हा
मी तर काय, माझा काहीच खर्च राहणार नाही, फक्त खाली जाणार आपल्या ड्रेसच्या याच्यात.
कशाला
कुठे?
खाली ड्रेस पाहायला.
कशाला आपलं एवढं शॉप असतं आणि खाली कशाला ड्रेस बघायचे?
नाही, पाहू तर खरी कसे तर.
पहिले शॅम्पूच आहे ना, पलीकडं नव्हता, आता अलीकडच्या साईडला आलंय. मला जी मेन गोष्ट घ्यायची होती ना ती होती शॅम्पू आणि कंडिशनर, जे मी फक्त रिलायन्स यूज करतो कारण चांगले प्रोडक्ट असतात. बस, बाकी तर मला काही घ्यायचं नाहीये. मला तर काही घ्यायचं नाहीये, पण यांची नजर सगळीकडे चालली.
बरं झालं, हा आहे ना शॅम्पू घेतो, मग मी त्याचाच यूज करून घेतो.
मी देणार नाही तुला.
मी यूज करते.
हे हे ना हे बिलकुल चांगलं नसतं. मी एक युट्यूबला व्हिडिओ बघितला, त्यांनी लय बॉडी रफ पडते म्हणता.
हा, ते नाही घ्यायचं.
काहीच घ्यायचं ठरलं नव्हतं ना, तुम्ही मॅगी कसं घेतली? वाई वाई
तुझ्यासाठीच खायला घेतली. वाय वाय नाहीये, वाय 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 नाही ना इथे.
ती वाई वाई चांगली आहे ना, वाई वाई घे, ती चांगली लागते. आम्हाला जे नूडल्स पाहिजे होते ना ते तर नाही भेटले, दुसऱ्या ब्रँडचे भेटले. जाऊ दे, हे खाऊन बघू, याची टेस्ट बघू कशी आहे.
चुरा नाही झालेला ना?
हा चुरा पण झालं तरी काही होत नाही, पोटात तर कसे बी जाणारच आहे ते.
चुरा नाही झालेला ना?
आणि इथं बघा ना, ऊसाचा रस पण पॅक करून ठेवलेला आहे, बट कसं आहे काळसर आहे. आणि इकडे आहे ना आरोहीचं मॉलमध्ये शूट चालू आहे आता.
हे जाऊ का?
कुठे काय झाले होते मध्येच ते मखाना? अरे तुम्हाला तर काहीच घ्यायचं नव्हतं ना. हे मखाना नको, हे नाही आवडत मला, नको बाबा.
मला आवडतं, तुला नाही आवडत.
इथे ना खूप सारे असे डॉल वगैरे. याचं तोंड बघ ना आरोही कसं आहे, <laughs> वेगळंच आहे ना याचं तोंड, ते अक्क लाल करून टाकलंय.
डायनासोर
डायनासोर आहे, त्याचं तोंड बघ ना किती विचित्र केलंय.
असं खातो ना रे तर.
हे बघ खाली काय आहे, हे बघ, हे हे बघ,
बेंडूक क्वॅक क्वॅक. हे माकड भारी आहे. टक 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 टक. अबे साले,
हे बघ
buy one get one free offer चालू आहे याच्यावर.
याच्यावर
हा हा, ते पण असेल सातशे आठशे रुपयाचं. बघ ना त्याची प्राइस कुठे लावून ठेवली त्याच्या ढोंगाला.
प्राइस नाही त्यात, काय
<laughs>
नाही नाही,
प्राइस नाही त्याच्यावर.
हे पाचशे नव्याण्णवच आहे.
छान आहे पण मजबूत आहे असे, म्हणजे भरीव आहे, भरीव आहे एकदम.
चांगले आहे. हा
मी ना आतापर्यंत चार पाच वेळेस बेडशीट घेण्यासाठी आलो, बट एकदा सुद्धा घेतलं नाही. त्याच्याऐवजी दुसरं सामान घेऊन जायचं. आज बेडशीट बघतोय,
हे बघ ना, हे अकराशे नव्याण्णव ला आहे तर ती तीनशे नव्याण्णव ला लावलेली आहे.
डबल बेडशीट सेट.
खरं हीच असेल का?
हा तीच असेल. वाव, मस्त. असं खेळण्या बिळण्या आवडतं आपल्याला. खेळण्या बिळण्यांचं सेक्शन माझं फेवरेट आहे. काहीच घ्यायचं नव्हतं ना?
आलो आलो टॉवेल घ्यायसाठी होता, टॉवेल तर काही घेतला नाहीये, घेतला दुसराच आहे.
नाही, टॉवेल घ्यायचंच नव्हता बघायचं होतं फक्त, बघायचं होतं.
मग आणलं का होतं? जेव्हा बेडशीट घ्यायला आलो होतो ना तेव्हा बेडशीट सोडून बाकीचं घेतलं होतं. आता टॉवेल घ्यायला आलो होतो तर टॉवेल सोडून सगळं घेतलंय.
आम्ही ना काहीच घ्यायला आलो नव्हतो, तरी पण किती बिल झालं? अरे बिल दाखव. साडेतीन हजार रुपयाचं बिल झालं तरी पण. आणि किती गोष्टी आल्या फक्त एवढ्यात. आणि याच्यानंतर आम्ही रिलायन्स मध्ये कधीच येणार नाही, कारण एक तिथं रिटर्न पॉलिसी नाही, म्हणजे आपल्याला रिटर्न करायचं तर रिफंड पण भेटत नाही मग त्याच्यामुळे. आणि ते अकाउंटला क्रेडिट करत होते, म्हणजे शॅम्पू आणि कंडिशनर आम्हाला इथं थोडं महाग लागलं ना, तर मग आम्ही त्यांना म्हटलं की ते कॅन्सल करायचंय, तर ते म्हणे ते पॉईंट जे आहे ते तुमच्या अकाउंटला क्रिएट होईल, मग तुम्ही शॉपमधूनच खरेदी करू शकता. म्हटलं जाऊ दे भाऊ, त्यापेक्षा ते प्रोडक्टच द्या, आता एवढे कुठं करायला वेळ नाही. परत त्या हजार रुपयाचे त्यांनी ते पॉईंट दिले असते, मग त्यांना आता अजून चार पाच हजार रुपये घातले असते खरेदीच्या, म्हणून म्हटलं नको बाबा ते प्रोडक्टच देतो. तर आता परत शॉपवर आलोय आम्ही. थोड्या वेळानंतर ना आम्हाला एका डेंटल क्लिनिकमध्ये जायचं, आमच्या पाहुण्याचाच आहे, तिथं आरोहीचे एकदा दात दाखवून बघू. तर शॉपवरून प्रवीण आणि मी ना त्या ठिकाणी पाणीपुरी खायला आलेलो आहे. तर प्रवीणने आणि मी पाणीपुरी खाल्ली. तर आम्ही आरोहीला घेऊन चाललोय आरोहीचे दात दाखवायला. आणि तिकडनं ना आम्हाला हर्षदला सुद्धा पिकअप करायचं आहे, कारण हर्षद आहे ना ट्रिपला गेला होता ना, तर आता तो पण आला असेल. तर काही आता आहे ना हर्षद पण आलाय ट्रिपवरून. आणि हर्षदने ना खूप सारे ऍडव्हेंचर वगैरे खूप साऱ्या गोष्टी ट्रिपमध्ये केल्याच नाही, कारण तो म्हणे आम्हाला करूच दिला नाही. हॉर्स रायडिंग पण नाही करू दिली, परत बैलगाडीत पण नाही बसवलं.
बसवलं होतं.
बैल, हा बैलगाडीत बसवलं.
बसवलं होतं का? ओके, रेन डान्स नाही करू दिला. म्हणजे काय रे मग तुमचे साडेसातशे रुपये तर गेले असेच, आपली अख्खी फॅमिली गेली असती साडेसातशे रुपयात. पण मजा आली का?
नाही, आठशे रुपये, आठशे रुपये एका पर्सनचं तिकीट आहे तिथं.
हो का?
मज्जा आली पण
हम्म, मज्जा आली.
तोंड सांगते किती मज्जा आली.
आणि हर्षद आहे ना ट्रिपला गेला आणि तिथं पडला, तर पायाला पण लागलं त्याच्या.
काय आम्ही ना ते दोरीवर खेळत होतो, मागून एक पोरगाला असा धक्का दिला, सर्व माझ्या अंगावर दबले, मी असं दबलो होतो.
असा दाबला होता. आरोहीचे दात दाखवायला आलोय आम्ही, इथं क्लिनिक आहे ते समोर. सो आरोहीसाठी जी ट्रीटमेंट आम्हाला घ्यायची ना, आम्ही असं ठरवलं आजच करून घ्यायची. म्हणजे ज्या दाताला कंप्लीट आता क्लिप येणार आहे, तीन चार दिवस आधी वरची येणार आहे आणि नंतर खालची येणार आहे. नाही, महिनाभरानंतर वरची येणार तर खालची येणार आहे. तर आरोहीच्या दाताला क्लिप बसवायचे होता ना, तर ते आम्हाला आजच्या आजच बसवायचे आहे, कारण परत नंतर पोस्टपोन झालं की ते होणार नाही. सो आम्ही डॉक्टरची वाट बघत थांबलेलो आहे, त्याच्यामुळे शॉपवर आलो होतो. बट बहुतेक डॉक्टरला थोडा वेळ लागणार आहे, तोपर्यंत आरोहीला काही भूक कंट्रोल होत नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं तिला चल घरी एकदा जेवण वगैरे कर आणि मग नंतर जाऊ. ब्रश करशील परत बरं का, नाही तर डॉक्टर वासाने मरून जाईल.
हा <laughs> ते देतात तसं पण लिक्विड त्याला अशा गुळणा करायला लागता, मग ते करतात.
<laughs> आम्ही घरी पोहोचलोच तेवढ्यात डॉक्टरचा फोन आला की येऊन जा म्हणे, अजून ते दुसरे डॉक्टर येणार होते ना, ते पण आले. आजच्या आहे ना आरोहीच्या दाताच्या सगळ्या क्लिप बसून घ्यायच्या आहे, म्हणजे वरच्या साईडच्या. तर आरोही आहे ना आता गाडीतलं सामान काढतीये पूर्ण, आणि पप्पानी ना हे जे सामान दिसतं ना याच्यात काजू बदाम ते पूर्ण सामान आणले हिवाळ्यासाठी, जे लाडू बनवताना त्याचं मेथीचे लाडूचं. तर मम्मीला आहे ना आम्ही सामान ठेवू लागलं आणि आता सामान वगैरे काढून दिलंय पूर्ण. आता लवकर डॉक्टरकडे जाऊ, कारण ऑलरेडी ना खूप उशीर झालेला आहे या ठिकाणी, आता साडेआठ झालेले. तर आता लवकर डॉक्टरकडे जाऊ, हिच्या एकदा क्लिप बसून घेऊ. आरोहीची स्माईल फायनली आता नीट होणार आहे. आणि आता थोड्याच वेळात आरोहीच्या दातावर क्लिप. आरोही अशा दातात इंजेक्शन देणार आहे तुझ्या चार.
इथं बस, घाबरवू नकोस.
हो खरं, चार इंजेक्शन दातात आणि एक इथं बेशुद्धीचं.
शांत बसलं की बाई, एवढी अडी नाही की मला तिथं देऊ.
किती एडी हो,
नाहीच आहे.
भीती वाटते की नाही पण तुला थोडी थोडी?
हम्म. <laughs> मला इंजेक्शनची भीती वाटते, बाकी काही नाही.
ते ब्रेसेसची त्याची काही भीती नाही वाटत आहे का? ते भीती वाटते तेव्हा तुझ्या डोळ्यात पाणी येते.
नाही, एवढं पण नाही लागे, एवढी पण भीती नाही वाटत ना की पाणी येईल डायरेक्ट डोळ्यातून.
Wish you very very all the best.
Thank you.
दाखव.
हा, तुम्ही अजून कोणत्या फोन फोन केला का?
हम्म. जादू जादू
कशी दिसते?
बरं, मी फोन कर.
दाखव एकदा आता नीट. आता थोडं हसायला वगैरे प्रॉब्लेम येईल आणि त्यांनी जे सांगितले ते प्रिकॉशन सगळे कर आता, फक्त फॉलो कर मेन म्हणजे, नाही तर त्याचा फायदा नाही होणार.
हम्म.
विचारून घे त्यांना.
मी खात पण नाही कडक काय, दात दुखतो.
आरोहीच्या सध्या हे अकरा ह्या दोन दातांना क्लिप बसवलं आहे, तर बाकीच्यांची पोझिशन नाही हलणार ना?
नाही नाही, आता ज्याला क्लिप बसवलेले ना ते दात फक्त थोडेसे लूज होतील त्याच्या.
हां, हे आता एक महिना लागेल ना लूज व्हायला, त्याच्यानंतर हां
हां, आता एक महिना त्याला लूज व्हायला लागेल. लूज झाल्याच्या नंतर आपण त्याला थोडीशी स्पेस तयार करणार मागं जाण्यासाठी आणि स्पेस तयार झाल्यावर याला मागच्या पोझिशनमध्ये रिपोजिशन करणार.
हां फिक्स करणं. मग आपल्याला बघता येईल एक महिन्यानंतर कसे दिसतील दात,
हो.
हम्म.
म्हणजे एक महिन्यानंतर बघता येईल तुला.
हम्म.
क्लिप लावावं लागणार नंतर परत तरी दीड वर्ष.
हा, पण दिसल ना कसे दिसते.
<laughs> आता सध्या तुला वेगळी दिसतीये. तर फायनली आता आरोहीच्या क्लिप वगैरे बसून झाले. आता एक महिन्यानंतर आहे ना, आरोहीचा फेसच आता वेगळा दिसतोय.
माझे
आणि हे जे ना गौरी दातांचा दवाखाना आमच्या पाहुण्याचंच आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एस बी ओ शाळा आहे ना, एक्झॅक्ट त्याच्या समोर आहे. आणि तिथं तिथंच आम्ही ट्रीटमेंट करतोय. बाहेर करण्यापेक्षा म्हटलं की आपल्याच पाहुण्याकडे कोणाकडे तरी करावी. आणि आपल्या माणसाकडे केलं का याच्यात दोन गोष्टी असतात. एक तर आपला माणूस पुढे जात असतो, म्हणजे कुठेही बिझनेसमध्ये असो कुठेही असो, तर खरेदी पण असली तर आपल्या माणसाकडे करा. कुठल्याही गोष्टी आपल्या माणसाकडे जर केल्या ना, इथून सुरुवात होत असती मराठी माणूस पुढे जायला. आणि आजचं आहे ना आरोहीचं एक ड्रीम फुलफिल झालं, दाताच्या क्लिप बसून घेतल्या.
हो
तो इम्पॉर्टंट फॅक्टर होता खूप जास्त. तर आता फायनली घरी आलोय. कशी दिसती बाप्पा ती? एक नंबर कॉमेडी.
मला चष्मा लावल्यावर दिसन मला.
हे जवळ इकडे, जवळ ये ना, जवळ ये ना, हा जवळ बसून दाखव ना तुझे ओठ सगळ्यांना, तुझी क्लिप दाखव ना तोंडाची
पोट बाहेर आलं. हम्म.
नाही सवय होईपर्यंत.
सगळ्यांना.
थोडे दिवस टोचले आणि वाटत
<laughs>
एक महिना ही एवढी बाहेर राहणार आहे, नंतर मध्ये जाणार बोलले.
हे बघा, हे बघा.
हम्म, फक्त हाड नको खाजू जास्त.
हे बघा.
नाही काही दिसत नाही एवढं.
आता एक महिना राहणार आहे, नंतर हे निघणार आहे, मग दुसरे बसवणार.
हा.
अँड गाईज फायनली आता घरी आलोय आणि फॅमिलीचं लय भारी रिॲक्शन होतं जेव्हा सगळ्यांनी आरोहीचे ब्रेसेस वगैरे बघितले.
आता फक्त होप सो आरोहीचे लवकर दात रिकवर झाले पाहिजे आणि ते वॅम्पायर सारखे दोन दात आहे ते मध्ये गेले पाहिजे. आता खूप सारे ट्रीटमेंट वगैरे आम्हाला फॉलो करणं आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर वेळ झाली व्लॉग या ठिकाणी एंड करायची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.